नमस्कार, मी प्रीती जाधव. कृषी समृद्धी टीव्ही चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लवकरच नजर टाकूया राज्यात घडणाऱ्या विशेष घडामोडींवर.
सेल्फी काढण्याच्या नादात खिरोडी, तालुका संग्रामपूर येथील पूर्णा नदीत दिनांक बावीस ऑगस्टच्या सायंकाळी वाहून गेलेल्या तिघांचे मृतदेह एनडीआरएफच्या पथकाने शोधून काढले आहेत. काल बारा वर्षाचा मुलगा श्रवण व त्याची आई सारिका चव्हाण यांचे मृतदेह सापडले होते. आज खिरोडा पुलापासून वीस किलोमीटर अंतरावर हिंगणा नजीक राजेश चव्हाण यांचा मृतदेह आढळला आहे. सदर पथक व पोलीस गेल्या तीन दिवसापासून मृतकांचा शोध घेत होते. अखेर त्यांनी मृतकांचा शोध लावला. शोध मोहीम संपली आहे. मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. प्रतिनिधी भगवान नागरे, कृषी समृद्धी टीव्ही, बुलढाणा. राज्यात खुनाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. वर्धा येथील आनंदनगर भागात एका इसमाचा खून झाल्याची घटना सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. आनंदनगर भागातील फुलफेल परिसरात राहणाऱ्या मिलिंद सुभाष मेश्राम, वय वर्ष पंचेचाळीस, पहाटे घराजवळच्या टाक्यात यांचा मृतदेह आढळला. मृतक मिलिंद मेश्राम यांची मुलगी सकाळी घरी गेली असता मुलीला घरात रक्ताचे डाग आढळले असता मुलीने आजूबाजूच्या परिसरात तपासणी केली. घरासमोरील टाक्यात वडिलाचा मृतदेह आढळला. मुलीने तात्काळ पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी घटनास्थळ गाठले. अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी निलेश पिंजरकर, कृषी समृद्धी टीव्ही, वर्धा. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांनी स्वच्छतेसाठी संपूर्ण आयुष्य वाहिलं, पण लोणार तालुक्यातील अंजनी खुर्द ग्रामपंचायत ही बाब विसरलेली दिसते. लोणार तालुक्यातील अंजनी खुर्द येथे घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून जागोजागी कचऱ्याचे ढीग तयार झाले आहेत. याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे गावकऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. घाणीमुळे गावामध्ये दुर्गंधी पसरत आहे. डासाचे प्रमाण अधिक वाढले असून साथीच्या रोगाची लागवण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी या ग्रामपंचायतीला कधी जाग येणार अशी चर्चा गावकऱ्यांकडून होत आहे. प्रतिनिधी रमेश खंडागले, कृषी समृद्धी टीव्ही, लोणार.
आजचे बातमीपत्र इथेच संपले. आमचे चॅनल पाहण्याकरिता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही प्रतिक्रिया असल्यास खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा.